Shree Swami samarth. तुम्हा सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर अगदी मनापासून खूप खूप स्वागत आहे. आजचा दिवस तुम्हाला शुभ जावो. स्वामींच्या कृपेने तुमच्या सगळ्यांच्या चांगल्या इच्छा पूर्ण हीच मी स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर चला मग सुरू करूया आपल्या आजच्या व्हिडिओला. हे बघा, आजचा आपला विषय आहे की घरच्या घरी आपली सत्यनारायणाची अतिशय साध्या सोप्या पद्धतीने आपल्याला पूजा मांडणी कशी करायची आहे. हे बघा, जे आपण गणपतीच्या वेळेस satyanarayan करतो किंवा लोकांना भरपूर नातेवाईकांना वगैरे बोलवून आपण जे satyanarayan करत असतो किंवा इतर कार्यक्रमाच्या वेळेस आपण जे काही satyanarayan करतो ना, ब्राह्मणांना बोलवून, भटजींना बोलवून, तर ते satyanarayan वेगळं असतं. आणि जे आपण दर पौर्णिमेला दर महिन्याला satyanarayan करत असतो ना, ते satyanarayan हे वेगळं असतं. हे बघा, जे आपण कार्यक्रमाच्या वेळेस satyanarayan करतो ना, तर ते satyanarayan हे आपण सगळ्या नातेवाईकांना बोलवून आपण तेच प्रसाद हा वाटप करत असतो. पण जे आपण दर महिन्याच्या पौर्णिमेला जे satyanarayan करतो ना, तर ते satyanarayan हे तो त्याचा प्रसाद हा आपल्या घरच्यांनीच, घरातल्यांनीच फक्त खायचा असतो, तो आपल्याला बाहेर कोणालाही द्यायचा नसतो, हे लक्षात घ्या. तर असं, आणि त्याची पूजा मांडणी वगैरे ती सुद्धा बऱ्याचपैकी वेगळी आहे. तर असं ते आपण जे काही पौर्णिमेला satyanarayan दर महिन्याला करतो, तर त्याची सगळ्यात सोपेत सोपी पूजा मांडणी कशी करायची कशी नाही घरच्या, याबद्दलच माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर व्हिडिओ स्किप न करता बघा, म्हणजे तुमच्या मनामध्ये कुठल्याही प्रकारचा डाऊट राहणार नाही. तर चला मग सुरू करूया आपल्या आजच्या पूजा मांडणीला. तर हे बघा, इथे मी पाट मांडून घेतलेला आहे, त्यावर लाल वस्त्र अंथरून घेतलेलं आहे आणि त्यानंतर इथे मी एका साईडला दिवा तेलाचा ठेवलेला आहे आणि एका साईडला हा तुपाचा दिवा ठेवलेला आहे.
हे बघा, इथे मी पाट मांडून घेतलेला आहे, लाल वस्त्र अंथरून घेतले आहे आणि त्यानंतर मी इथे हा एक तेलाचा दिवा ठेवलेला आहे, तो अगोदर आपण मांडूया.
तेलाचा दिवा हा नेहमी आपल्या उजव्या हाताला ठेवायचा असतो आणि तुपाचा दिवा हा नेहमी आपल्या डाव्या हाताला ठेवायचा असतो, हे लक्षात घ्या.
मी सर्व इथे सत्यनारायणाचा फोटो त्याची पूजा केलेली आहे.
तर इथे मी अगोदर दिवा लावून घेतलेला आहे. कुठलीही सेवा करण्या अगोदर आपल्याला अगोदर दिवा लावून घ्यायचा आहे, त्यामुळेच आपली जी काही सेवा असते त्याला अग्निसाक्षी आपण लावत असतो.
नंतर आपण देवाची पूजा करून घेऊ. थोडा अक्षदा, फुल अर्पण करूया.
त्यामुळे अगोदर कुठलीही सेवा करताना दिवा लावायचा. त्यानंतर मी इथे सत्यनारायणाचा फोटो देखील मांडून घेतलेला आहे, त्याला वस्त्रमाळ सुद्धा घालून घेतलेली आहे.
इथे सत्यनारायणाची आपण पूजा करून घेऊ.
त्याचबरोबर आता इथे मी सत्यनारायणाची पूजा, हे बघा, तुम्ही चौरंगावर देखील मांडू शकता. जर चौरंगावर मांडली तर तुम्ही चारही चौरंगाच्या पायांना आंब्याची डहाळे देखील लावू शकता. मी इथे पाटावर मांडलेली आहे, त्यामुळे मी आंब्याची डहाळे मांडलेली नाहीत किंवा लावलेली नाहीत.
दोन दोन पानं अशी विड्याचे तीन ठिकाणी पानाचा उल्लेख केलेला आहे.
इथे हे बघा, इथे मी दोन दोन विड्याचे पानं ठेवून घेतलेले आहेत. यावर आपल्याला गणपती बाप्पाची, त्यानंतर कुलदेवतेची आणि वरुण देवांची आपल्याला पूजा करायची असते.
सगळ्यात अगोदर गणपती बाप्पाची स्थापना करून घेऊया.
इथे सगळ्यात अगोदर मी गणपती बाप्पाची सुपारीच्या स्वरूपात इथे स्थापना करणार आहे.
नारळ मी घेतलेले आहे. सुपारी आहे.
तुम्ही मूर्तीच्या स्वरूपात देखील तिथे ठेवली तरी देखील चालेल, पण मी इथे सुपारी ठेवलेली आहे.
जी आपली पूजेची सुपारी असते तिथे खाली अगोदर थोडेसे तांदूळ आपल्याला टाकायचे आहेत आणि त्यानंतर त्यावर सुपारी ठेवून आपल्याला त्यांना हळद कुंकू अक्षदा अर्पण करायचे आहेत आणि त्यानंतर आपल्याला त्यांना फूल अर्पण करायचं आहे. हे बघा, तुम्ही मूर्तीची देखील स्थापना करू शकता. मूर्तीची स्थापना करण्या अगोदर तुम्हाला मूर्तीला अभिषेक घालायचा आहे. ओम गण गणपती नमः या मंत्राचा जप करून आपल्याला अभिषेक घालायचा असतो आणि त्यानंतर आपल्याला तिथे स्थापना करायची असते. ते आपल्याला करताना आपल्याला त्यांना अगोदर म्हणायचं आहे की मी तुम्हाला मराठी भाषेत सांगते, आपल्याला संस्कृत भाषेत सुद्धा तुम्ही म्हणू शकता की गणपती बाप्पा, हे गणपती बाप्पा, मी तुम्हाला हळद कुंकू अक्षदा अर्पण करत आहे, मी तुम्हाला फूल अर्पण करत आहे. त्यानंतर मी इथे साखरेचा देखील नैवेद्य गणपती बाप्पाला ठेवलेला आहे. इथे मी कुलदेवतेची सुपारीच्या स्वरूपात स्थापना केलेली आहे आणि कुलदेवताला सुद्धा आपल्याला हळद कुंकू अक्षदा अर्पण करायच्या आहेत, फूल अर्पण करायचं आहे. तिथे सुद्धा आपल्याला तसंच म्हणायचं आहे, हे कुलदेवते मी तुम्हाला हळद कुंकू अक्षदा अर्पण करत आहे, फूल अर्पण करत आहे, हे कुलदेवते मी तुम्हाला नैवेद्य अर्पण करत आहे. तरी अशा प्रकारे आपल्याला मी इथे कुलदेवतेला साखर म्हणून नैवेद्य ठेवलेला आहे. तुम्ही गणपती बाप्पाला गूळ खोबऱ्याचा नैवेद्य ठेवला तरी देखील चालेल, त्यामध्ये काही हरकत नाही. तर त्या नैवेद्य ठेवण्या अगोदर आपण नेहमी नैवेद्यामध्ये हे तुळशीचं पान आपण ठेवत असतो, हे लक्षात घ्या. अशा प्रकारे आपल्याला प्राणाय स्वाहा, अपनाय स्वाहा, व्यानाय स्वाहा, उदानाय स्वाहा, समानाय स्वाहा, ओम ब्रह्मणे अमृतत्वाय स्वाहा असं म्हणून आपल्याला ते तुळशीपत्र अर्पण करायचं असतं, नैवेद्य अर्पण करायचा असतो. गणपती बाप्पाला कधीही तुळस अर्पण केली जात नाही, त्यामुळे मी इथे तिथे तुळस ठेवलेली नाही गणपती बाप्पाला, कुलदेवतेला तुळस ठेवलेली आहे. यानंतर मी वरुण देवांची सुद्धा पूजा करून घेत आहे. तर वरुण देवांची पूजा करताना सुद्धा आपल्याला वरुण देवांना सांगायचं आहे, हे वरुण देव मी तुम्हाला हळद कुंकू अक्षदा अर्पण करत आहे, हे वरुण देव मी तुम्हाला फूल अर्पण करत आहे. त्यानंतरच मी हे वरुण देव मी तुम्हाला तिथे साखर म्हणून नैवेद्य ठेवलेला आहे. तर वरुण देवांना सांगायचं आहे की हे वरुण देव मी तुम्हाला नैवेद्य अर्पण करत आहे. नैवेद्य अर्पण करताना सुद्धा आपल्याला तिथे तुळसीपत्र ठेवायचं आहे नैवेद्यामध्ये आणि त्यानंतर ओम अपानाय स्वाहा, ओम प्राणाय स्वाहा, ओम अपानाय व्यानाय स्वाहा, ओम समानाय स्वाहा, ओम उदानाय स्वाहा, ओम ब्रह्मणे अमृततत्वाय स्वाहा असं म्हणून आपल्याला तुळसीपत्र ते वरुण देवांना सुद्धा अर्पण करायचं आहे.
अशा प्रकारे त्यानंतर हे वरुणदेव मी तुम्हाला धूप दीप ओवाळत आहे. अशा प्रकारे आपल्याला वरुणदेवांची सुद्धा पूजा करून घ्यायची आहे. त्यानंतर आपल्याला कलशाची मांडणी करायची आहे. त्या अगोदर मी सत्यनारायणाच्या फोटोची इथे पूजा करून घेत आहे. तर मी सत्यनारायणाच्या फोटोला सुद्धा स्वच्छ पुसून हळद कुंकू अक्षदा अर्पण केलेले आहेत, फूल अर्पण केलेलं आहे. सत्यनारायणांना मी तुळसीपत्र देखील अर्पण केलेलं आहे. यानंतर मी इथे कलशाची स्थापना करत आहे. तर कलशाची स्थापना करण्यासाठी आपल्याला एका तांब्यामध्ये पाणी भरून घ्यायचं आहे, स्वच्छ पाणी भरून घ्यायचं आहे. त्या कलशावर आपल्याला स्वस्तिक काढायचं आहे आणि 5 रेषा आपल्याला त्या कलशावर काढायच्या असतात. आणि त्या कलशामध्ये आपल्याला 5 नागलीचे पानं ठेवायचे आहेत आणि त्यामध्ये 1 रुपया आणि सुपारी आपल्याला ठेवून घ्यायची आहे. आणि त्यानंतर आपल्याला त्या कलशावर नागलीचे पानं ठेवून आपल्याला त्यावर ताट ठेवायचं आहे. तर असं हे सत्यनारायणाच्या पूजेमध्ये नारळ ठेवलं जात नाही, तर ताट ठेवलं जात असतं, हे लक्षात घ्या. तर अशा प्रकारे हे 1 रुपया आणि सुपारी टाकल्यानंतर आपल्याला त्या कलशामध्ये सुद्धा हळद कुंकू अक्षदा टाकायच्या आहेत. ते टाकल्यानंतर आपल्याला विड्याची पाने ठेवून आपल्याला त्याच्यावर एक ताट ठेवायचं आहे. त्या ताटामध्ये आपल्याला तांदळांची रास ठेवायची आहे आणि त्यावर आपल्याला बाळकृष्णाची जी काही मूर्ती आहे त्याची स्थापना त्यावर करायची आहे. हे बघा, बाळकृष्णाची मूर्तीची स्थापना आपल्याला बाळकृष्णाला सुद्धा अगोदर अभिषेक घालून घ्यायचा असतो. तुम्ही साधा पाण्याने घालू शकता, पंचामृताने घालू शकता, आपल्या यथाशक्तीनुसार आपल्याला त्यांना अभिषेक घालायचा असतो. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करून आपल्याला अभिषेक घालायचा असतो. तर अशा प्रकारे मी बाळकृष्णाची देखील त्या तांदळाच्या राशीवर स्थापना केलेली आहे. मी बाळकृष्णाला सुद्धा हळद कुंकू अक्षदा अगोदर अर्पण करणार आहे. त्यानंतर बाळकृष्णांना अतिशय प्रिय अशी तुळसीपत्र आपल्याला अर्पण करायचं आहे. तसं फूल अर्पण करायचं आहे. तसं करताना आपल्याला स्वतः बाळकृष्णांना सांगायचं आहे, हे बाळकृष्णा, मी तुम्हाला हळद कुंकू अक्षदा अर्पण करत आहे, तुळसीपत्र मी तुम्हाला अर्पण करत आहे. त्याचप्रमाणे मी तुम्हाला हे बाळकृष्णा, मी तुम्हाला फूल अर्पण करत आहे. त्यानंतर आपल्याला बाळकृष्णांना जो सत्यनारायणाचा जो काही प्रसाद असतो शिरा, तो आपल्याला अर्पण करायचा आहे.
आणि तोच मंत्र म्हणायचा आहे. ओम प्राणाय स्वाहा, ओम अपनाय स्वाहा, ओम व्यानाय स्वाहा, ओम समानाय स्वाहा, ओम उदानाय स्वाहा, ओम ब्रह्मणे अमृतत्वाय स्वाहा. अशा प्रकारे आपल्याला हा मंत्र म्हणून त्यांना तुळसीपत्र अर्पण करायचं आहे, त्यांना नैवेद्य अर्पण करायचं आहे.
हे श्री सत्यनारायणाची
हे बघा, सत्यनारायणाला आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की शिरा हा प्रसाद असतो.
पुस्तक आहे.
ते अर्पण केल्यानंतर आपल्याला हा प्रसाद हा बाहेर कोणालाही द्यायचा नाही.
आपल्याला त्यानंतर जी आपली ही आहे ही कथा आहे अध्याय पहिल्यापासून ते वाचायचे आहे त्यानंतर संपूर्ण आपल्याला वाचायचे आहे 5 अध्याय.
आपण हा घरातल्यानेच प्रसाद संपूर्ण खायचा आहे, हे लक्षात घ्या. आपल्या घरातल्यानेच हा प्रसाद खाल्ला जाईल याची आपल्याला काळजी घ्यायची आहे. तर अशा प्रकारे आपल्याला हा सत्यनारायणाचा प्रसाद हा वायासुद्धा जाणार नाही याची आपल्याला काळजी घ्यायची आहे.
आणि त्यानंतर आपल्याला श्री सत्यनारायणाची जी आरती येते ती सुद्धा आपल्याला ही अध्याय वाचल्यानंतर आपल्याला म्हणायची असते.
यानंतर आपल्याला सत्यनारायणाची संपूर्ण कथा वाचायची आहे, आरती करायची आहे.
तर अशी ही आपली अतिशय साधी सोपी अशी पूजा मांडणी आपली झालेली आहे.
अशा प्रकारे आपल्याला ही आपली ही संपूर्ण सत्यनारायणाची ही पूजा मांडणी आहे ती अतिशय साध्या सोप्या पद्धतीने आपल्याला करायचं असतं. दर पौर्णिमेला आपल्याला करायचं असतं. हे बघा, हे व्रत हे तुम्ही उपवास केला तरी चालेल, नाही केला तरी देखील चालेल, पण आवर्जून पौर्णिमेला करायला विसरू नका. कारण प्रत्येक बाधा हरणारं असं, प्रत्येक इच्छा पूर्ण करणारं असं हे व्रत आहे. अतिशय प्रबळ असं हे व्रत आहे, हे लक्षात घ्या. तुमची कुठलीही बाधा असेल, तुमची शारीरिक बाधा असेल, मानसिक बाधा असेल किंवा संततीबद्दल जर तुम्हाला काही बाधा असतील किंवा काही आर्थिक अडचणी असतील, त्यावर संपूर्ण याच्यावर संपूर्ण समस्यांवर हे अतिशय प्रभावी असं व्रत आहे.